Guys, welcome to my new vlog. आता वाजल्यात रात्रीचे आठ वाजून स- साडेआठ वाजलेले आहेत. आता माझी मम्मी मम्मी स्वयंपाक करून झालेला आहे माझ्या मम्मीचं. आम्ही जेवणार आहे. मम्मा, कुठली भाजी केली का कसं? शेवगा केली आहे. आम्ही टी व्ही बघत होतो. हो, दळ दररोज दळून आणलं आता आम्ही.
कुठं हाय करणार होता?
हाय कर, हाय कर. आता माझ्या मम्मीने जेवायला आणलेला आहे. आपण एक पाण्याचा ग्लास घेऊन जाऊ. थांबा, दे ग मम्मा एक ग्लास. मी एक पाण्याचा ग्लास घेतो का? हे बघा, माझ्या मम्मीने जेवायला आणलेलं आहे. आणि ती बघा, ती मला मोबाईल पाहिजे म्हणून रडती. शो बघा.
काय पाहिजे तुला? चला.
बघा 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 बघा, कशी रड आहे, रडते मोबाईलला बघा. आणि हो बघा. अय दादू, दिलेला मोबाईल दे चल. तुला सांगितलं ना पप्पा, जास्त मोबाईल बघितल्यावर डोळे खराब होतात.
हम्म.
पप्पा, मोबाईल बघितल्यावर जास्त डोळे खराब होतात.
दीदी डोळे खराब होऊ दे.
दादू, पप्पाने सांगितले ना, जास्त मोबाईल बघितल्यावर डोळे खराब होतात. हा बोल.
अर्धा.
Video आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.